लड्डू सारखं बनवलंय.
<laughs> लड्डू सारखं बनवून असं इथं लावायचं असतं, मग झाड फुटतं. नमस्कार मित्रांनो, आरोही आणि माउली या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. संडेचा दिवस आहे, रविवार, सकाळचा टायमिंग आहे आणि आपल्याला आता इथं लाल कलरचा चाफ्याचं झाड लावायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या घराच्या समोर खड्डा घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला वरती शेणाचा बोळा लावायचा असतो ना, ते खिल्लार गाईचं शेण पण आपण आणून ठेवलेलं आहे. कारण झाड लावायचं म्हणलं की आधी तयारी पाहिजे.
तर तयार होईल.
हा, दोन मिनिटं दोन मिनिटं उठ.
आता कुठं
सर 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 हम्म हम्म ये इकडं आता. ती राहू दे, ती राहू दे. ही माती टाक थोडी त्याच्यात, असं कर, थोडं थोडं टाक.
इथं कुठं लड्डू सारखं बनवलंय.
<laughs> लड्डू सारखं बनवून असं इथं लावायचं असतं, मग झाड फुटतं.
झाड फुटत का?
हम्म
फुटल्यावर काय होतंय मग?
चांगलं फुटतं, पालवी फुटत असते त्याला.
किती छान दिसतंय वा आता.
मग
पडतंय वाटत.
हम्म ते टाकणं गरजेचं आहे थोडीशी.
चापा बी चांगला यायला लागला.
पाणी घाल,
कुठं आहे पण
तो तू पाणी मागाय
आणि इकडं आहे मग.
धर धर. हम्म हम्म
जास्त जास्त जास्त
हम्म थांब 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 थांब, पडायला लागली. मा- माती नाही टाकली, एक मिनिट. हम्म टाक इथं.
हळूहळू घाल. जास्त टाक.
पाणी टाक, पाणी टाक. उठून उभा राहा. हम्म टाक. बस. आता पाणी. आता मित्रांनो, पाऊस पडल्यानंतर ही झाड चांगलं फुटणार आणि ह्याला नंतरून झाड फुटल्यानंतर लाल कलरची फुलं लागणार.
शी आहे का चाफा?
हा, चापा फुटत असतो परत.
फुटलं फुलं अशी लागतात ना खाली, त्याच्यामध्ये जातो खाली ना,
हो हो हो. हम्म हम्म.
त्याला फुलांची खूप ताकद आहे.
मित्रांनो, माऊली भैयाची पण झोप झालेली आहे, संडेचा दिवस. आणि माऊली, मी काय केलं माहितीये का?
काय
तो तिथं चाफ्याचं झाड लावलंय.
चाफ्याचं
हा, सकाळी लवकर.
शिंगावणी आहे ना,
हम्म चांगलं लावलंय, छान लावलंय. आता त्याला थोड्या दिवसानं लाल कलरची फुलं लागतात आणि ते दारासमोर खूप छान दिसतं, आकर्षक.
असं शेती
हा, तुला आवडतं का? हा, मग आज रविवारचा दिवस आहे, संडेचा, काय करणार दिवसभर?
दिवसभर.
हा.
ना आता ना ती ना ती देखील इकडे यायचंय तिथं आणि होल पाडून घ्यायचाय ती देखील तिथला लई निघाले.
ट्रॅक्टर. होय, बर बर बर, चालतंय. चला,
बाय.
बाय. चल, टाइम झालेला आहे.
बघू दे ना, बघू दे.
बाय, सी you.
पप्पा तुम्ही बॅग देवाच्या पाया पडायला.
होय काय? अजून एकदा पड. बस. हम्म बस. मित्रांनो, तुम्हाला आरोहीचा आणि माऊली भैयाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.